श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री महाराजांच्या इच्छेने आणि श्री महाराजांच्या कृपाशीर्वादाने आपले जे Shri Bramha Chaitanya चॅनल सुरू आहे त्याच्यामध्ये आपण आणखीन एक भाग श्रींच्या कृपेने चालू करत आहोत. त्याचे नाव आहे श्रींचे अनुभव. आपणा सर्व श्रींच्या भक्तांना श्री महाराजांबद्दल काही अनुभव आले असतील तर मी माझा व्हॉट्सअप नंबर या स्क्रीनवर पाठवलेला आहे, तर कृपया आपले अनुभव माझ्या या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवावे. मी श्री महाराजांच्या कृपाशीर्वादाने ते माझ्या शब्दात मांडण्याचा आणि इतर सर्व भक्तांना पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.